की येत्या 26 जुलैला घरत गणपती हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्याची अत्यंत गॉर्जस जोडी माझ्याबरोबर आहे, भूषण प्रधान आणि निकिता. तुमच्या दोघांचं खूप खूप स्वागत. आणि मी सुरुवात कोणापासून करू बोलायची? लेडीज फर्स्ट, निकितापासून.
निकितापासून डेफिनेटली.
ही पहिली मराठी फिल्म, इतकी मोठी फिल्म, ही सर्वात मोठी फिल्म असं सांगितलं जात आहे, ती गणपतीची फिल्म. काय फिलिंग आहे तुझ्या आत्ता मनात?
फीलिंग
आणि तू डेब्यू करतेस.
मैं डेब्यू करती है, फीलिंग बहुत एक हैप्पी नर्वसनेस की फीलिंग जो होती है ना, बहुत खुशी है कि मैं इस फिल्म का हिस्सा हूँ। और इस पे हम लोग शुरू से ही बोलते आ रहे हैं कि इस पे जो गणपति है ना, उनका जो आशीर्वाद है वो इस फिल्म पर है। और जिस तरह से हमने अभी टीज़र लॉन्च किया है और जिस तरह से हम सबसे बात कर रहे हैं, एक बहुत ही सेटिस्फैक्शन हो रहा है ये जानकर कि सब इस फिल्म को इतना प्यार दे रहे हैं, अब चाहे वो गणपति बापा के लिए है, चाहे वो हम सब के लिए है, पर ये जानकर बहुत खुशी हो रही है कि इस फिल्म को इतना प्यार ऑलरेडी मिल रहा है, जब तक ट्रेलर भी अभी तक हमने लॉन्च नहीं किया है। और इसी उम्मीद के साथ यही एक ख्वाहिश है कि जितना प्यार अभी मिल रहा है उतना प्यार जब फिल्म आए तो उसको दिया जाए। और मेरा विश्वास है कि ऐसा होगा, क्योंकि इस फिल्म में एक बहुत अच्छी गुडविल गई हुई है सबकी।
भूषण, मला एक सांग, ह्याची कास्ट खूप सुंदर आहे, म्हणजे ही तर बरोबर आहेच तुझ्या, ही डेब्यू करते आहे, 14 कलाकार आहेत आणि विशेष म्हणजे अजिंक्य देव आहे, अश्विनी भावे आहेत, शुभांगी गोखले आहेत, म्हणजे आत्ताचे सगळे टॉपचे कलाकार त्याचे आहेत. कसा होता तुझा एकंदरीत अनुभव महिनाभराचा?
महिनाभरापेक्षाही जास्त, कारण एकतर आम्ही शूटच केलं 40-45 दिवस आणि तेही 3-4 वेगवेगळ्या स्केड्युल्समध्ये, तर त्यामुळे खूप स्प्रेड असं कम्प्लीट असं शूट झालंय. आणि त्यात असे कलाकार म्हटल्यानंतर तर नक्कीच शिकण्यासाठीचं खूप होतं आणि ते खूप शिकता आलं. आणि एकमेकांकडून, म्हणजे मी खरंच सांगेन, जेवढे सिनियर ॲक्टर आहे, म्हणजे राजसी असो, रुपेश असो, सगळ्यांकडून काही ना काहीतरी नक्कीच शिकता आलंय.
हिच्याकडून काय शिकला?
निकिताकडून सुद्धा बऱ्याच गोष्टी शिकलोय.
एखादी गोष्ट सांग.
एक मी सांगेन, एक ओव्हरऑल प्रोफेशनलिझम आणि एक काय म्हणतात, एक कुटुंबाचा भाग होत असताना सुद्धा, म्हणजे चित्रपटात आपण खूप कॅज्युअली गोष्टी घेतो, पण तरी काही गोष्टी मेंटेन करणं आणि आपल्या रोलसाठी ते गरजेचं असेल तर ते करणं, हे मी कुठेतरी तिच्याकडून शिकलो की हे फक्त मी माझ्यासाठी नाही म्हणत आहे, माझ्या कॅरेक्टरला ह्याची गरज आहे म्हणून मला या या गोष्टी हव्यात, तर त्या स्टँड राहणं हे नक्कीच शिकलोय. आणि एकंदरीतच मला एक गोष्ट खूप आवडते, आज हे कास्टिंग जेव्हा आपण म्हणतोय त्यात सगळ्यात आधी असं होतं, जेव्हा आता आपण सुरुवात करत होतो की ती मराठी बोलताना एवढं जसं वाक्य तिला लगेच सुचत नाहीये, मग मराठी चित्रपटात ही कशी काय, तर ती सुद्धा कुठेतरी स्क्रिप्टचीच गरज आहे आणि त्यासाठी म्हणून ॲब्सोल्युटली आहे.
म्हणून आहे ते.
आणि ते चित्रपट बघितल्यानंतर तर लक्षात येईलच. त्यातून मला एक खूप आवडतंय की बऱ्याच वेळेला मराठी कलाकार हिंदीत काम करत असताना आपल्याला खूप एक उत्सुकता असते की आता सो अँड सो ॲक्टर हिंदीत सुद्धा दिसणार, हिंदीत पदार्पण आणि हे, पण तेवढ्याच इंटरेस्टनी हिंदीतले कलाकार सुद्धा, हिंदी चित्रपटात काम करणारे कलाकार सुद्धा मराठी चित्रपटात येत आहेत, त्यांना मराठी सिनेमात काम करायचं आहे, ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्यासाठी मला वाटतं आपण सगळ्यांनीच, प्रेक्षकांनी सुद्धा, आपण सगळ्यांनीच त्यांचं welcome करावं, त्यांचं स्वागत करावं आणि त्यांना ॲक्सेप्ट करावं. आणि इकडे प्रश्नच नाही, हा चित्रपट बघितल्यानंतर हे होणारच आहे, कारण की अतिशय गोड पात्र आहे निकिता जे प्ले करते ते आणि प्रेमात पडालच असं आहे. त्यामुळे चित्रपट नक्कीच बघायला पाहिजे तुम्ही.
निकिता, इतकं छान तुझ्याबद्दल बोललाय, ह्याच्याबद्दल आणि अदर स्टारकास्ट के बारे में तुम्हारा एक्सपीरियंस क्या है? क्या कितनी चीजें सीखने को मिली तुम्हें?
जी, जो पूरी की पूरी स्टारकास्ट रही है, उन्होंने मेरी इतनी मदद की है अपने अपने तरीके से. किसी ने मुझे कोई एक एक्टिविटी सिखाई है जो फिल्म में आपको देखने को मिलेगी, और ये सब उन लोगों ने अपने दिल से किया है. किसी ने उनको बोला नहीं था कि मुझे ये चीज़ सिखाओ या मुझे वो सिखाओ. सब ने अपने दिल से अपनी ये सब किया है. और क्या हुआ था, जब हमने शुरुआत की थी इस फिल्म की शूटिंग की, तब कई बार ऐसा होता था कि तब मैं नया नया मराठी सीखने की कोशिश कर रही थी, समझने की कोशिश कर रही थी, तो कई बार ऐसे होता था कि सब आपस में बात कर रहे होते थे और मैं बस वहाँ चुपचाप बैठी रहती थी. तब I think I have to give Bhushan this credit, उन्होंने हमेशा ये मेक श्योर किया है, वो आकर मुझसे पूछे, मुझसे बात करे, मुझे ऐसे फील ना कराएं. कई बार वो मुझे खुद समझाते थे कि इसने ये बोला, इसने ये बोला. तो सबके साथ रह रह के I think ये चीज़ हटी है, फिर सब लोग थोड़ा ख्याल रखने लगे. लेकिन initially I have to give him credit कि उन्होंने बहुत साथ दिया है मेरा इस चीज़ को लेकर. तो अभी भी जब मैं इस फिल्म के एक्सपीरियंस के बारे में सोचती हूँ, सबसे पहली जो चीज़ मेरे दिमाग में आती है वो यही आती है कि पूरी की पूरी कास्ट ने मेरा बहुत ख्याल रखा है. जी.
भूषण, मला वाटतं की ह्या चित्रपटाचं शीर्षक घरत गणपती आहे, पण तुलाही कल्पनाच आहे, गणपती हे आपल्या प्रत्येकाच्या मनात आहे, शरीरात आहे, सर्व ठिकाणी आहे. तर तुझाही गणपतीचे खूप जवळचा संबंध आहे. थोडं तुझा आणि पर्सनल वैयक्तिक गणेशोत्सव काय ट्युनिंग आहे त्याच्याबद्दल?
सगळ्यात आधी मला आता आवडतंय की आता सगळेजण शीर्षक खूप योग्य पद्धतीने चित्रपटाचं शीर्षकाचं नाव घेत आहेत, कारण सुरुवातीला जेव्हा आधी लॉन्च झालं, सिनेमाचं टायटल लॉन्च झालं होतं, तेव्हा खूप शिव्या <laughs> खाल्ल्या आणि जे कोण की अरे चुका तुम्हाला लक्षात येत नाही, इतका चुका आहेत, घरात असायला पाहिजे, तुम्ही घरात लिहिलंय. आणि मी म्हणतो असं कसं होईल की पोस्टरवर पण तेच आहे, खालीही ते लिहिलंय, त्यानंतर नेमप्लेट दिसतंय त्याच्यावर सुद्धा घरात आहे, तर घरात कुटुंबाची ही गोष्ट आहे, त्यामुळे चित्रपटाचं नाव घरत गणपती असं आहे. पण बरेच जण अजूनही बोलताना हा घरात गणपती येतो ना, आणि माझं असं, आणि हे सेम माझं व्हायचं जेव्हा नवज्योतनी पहिल्यांदा नरेशनला बोलवलं आणि मला सांगितलं की घरात गणपती येतो, मी म्हटलं हां घरात गणपती. मी जसं लगेच आपण करेक्ट करतो घरात, मला नाही, हा त्याला नाही घरात गणपती, म्हटलं ओके. आणि ते लक्षात आल्यानंतर जेव्हा लोक चुकीचं बोलतात तर मला त्रास व्हायचा की नाही आमचा गणपती म्हणजे घरात कुटुंबाचा आहे, तर बरोबर बोला ना. तर ते आज ॲक्सेप्टन्स आलाय आणि लोकांना कळलंय, ते खूप चांगलं वाटतंय. आणि बाप्पाचं तर नक्कीच आपल्या सगळ्यांचंच मला वाटतं एक लाडका देव आहे. म्हणूनच गणपती बाप्पाला कुठेतरी अरेतुरे म्हणून आपण बोलतो किंवा आपला बाप्पा असं ते एक कायम वाटत असतं. आणि त्यातून असा देव ज्याचं घरी आगमन होतं, त्यामुळे लहानपणापासूनचा एक बॉन्ड क्रिएट होतो. आजही लहान मुलं पाहिल्यानंतर बाप्पाची मूर्ती, बाप्पाबद्दलचं त्यांना खूप जास्त असतं. तर जरी आपण आरती म्हणत असू तर आरतीसाठी टाळ्या वाजवणं हे लगेच इन्कल्केट करतात. तर असा लहानपणापासूनचा जवळ असलेला हा बाप्पा आणि त्याचा हा उत्सव नुसतंच आत्तापर्यंत घरात हे केलंय, पण तो चित्रपटात सुद्धा करायला मिळतोय आणि तो अनुभव घेता येतोय. कारण प्रत्येक गावात वेगवेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट होतो, प्रत्येक शहरात वेगवेगळा होतो. महाराष्ट्रातच आपल्याकडे कोकणात गणेशोत्सव किती वेगळ्या पद्धतीने होतो हे लोकांना अजून माहिती नाहीये. तर त्यामुळे हे मी माझा जन्म कोकणातला असल्यामुळे मी सुद्धा अनुभवलं होतं, तरी बऱ्याच गोष्टी माहिती नाही आहेत. कारण काय, मी रायगडमध्ये होतो, रायगड गोरेगावमध्ये माझा जन्म झाला, पण सगळं लहानाचा मोठा मी पुण्याला झालो. पण त्यानंतर कधीतरी लांजाला गेलोय, खाली चिपळूणला कधी गेलोय, पण गणेशोत्सव तिकडचा कधी पाहिला नव्हता. माझ्यासाठी कोकण म्हणजे आपलं वेस्टर्न साईड म्हणजे रायगड एवढंच पण आहे. पण तरी बऱ्याचशा गोष्टी कारण काय सिमिलर आहेत कोस्टल साईडच असल्यामुळे. पण मेन जे अजून अजून खाली जसं आपण जातो आणि कोकण अजून एक्सप्लोअर करता येतो, तर हा मला या चित्रपटाच्या माध्यमातून करता आला. आणि इतका छान, इतका मोठा मराठी चित्रपट येतोय याचं श्रेय कम्प्लिटली मी नवज्योतला देईन. कारण नरेशनलाच जेव्हा ऐकलं तर मला आधी वाटलं की एक फॅमिली ड्रामा, पण ज्या पद्धतीने गोष्टी घडत गेल्या तर it is not just एक मराठी कुटुंब कोकणातलं म्हटल्यानंतर एक ॲव्हरेज मिडल क्लास हे नसून किती श्रीमंत माणसं आहेत कोकणात सुद्धा. बरीच श्रीमंत माणसं आहेत जी शहरात आलेली आहेत, शहरातून आपलं, तर ती श्रीमंती दिसलेली नाहीये असं कुठेतरी वाटतं. आणि ती एका अर्थाने इकडे दिसते, या चित्रपटात दिसते. त्यामुळे त्यांनी कुठेच सॅक्रिफाईस तो केला नाही. मग ते कॉस्ट्युम्सवर असो, आमचं राहणं वगैरे तर गोष्टी आहेतच, पण चित्रपटात दिसताना सुद्धा की मराठी चित्रपट आहे म्हणून 20-25 दिवसात संपवा हे न करता मला लागणारे 40 दिवस, 45 दिवस आपण करूया, पण एक छान चित्रपट करायचा. त्यामुळे जसं निकिता म्हणते की मलाही वेगळं वाटत नाही की मी मराठी चित्रपट करते, हिंदीच हे करते असं, त्याचं एक कारण नक्कीच हे सुद्धा आहे, कारण की त्या प्रोडक्शन बजेट किंवा हे त्यांनी ती काळजी घेतली आहे की डिफरन्शिएट नाही केलंय की ओके आपण एक चित्रपट करतो, आपल्याला थोडं अखडता काय म्हणतो हात थोडा आपल्याला बजेटच्या यानी काळजी घेतली पाहिजे, न करता बिनधास्त जिकडे गरज आहे तिकडे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
दो सवाल. एक तो जसं आत्ता भूषण म्हणाला की तुला फारसा बदल नाही, तर तुला हिंदी सिनेमा आणि मराठी सिनेमा तुला ॲट पार वाटतं मराठी सिनेमा हिंदीच्या तुलनेत?
100%, 100%. इनफैक्ट मैंने कुछ मराठी फिल्में देखी हैं इससे पहले और मुझे कभी ऐसा नहीं लगा कि कुछ जो है अलग है और यहाँ के काम करने के तरीके में भी मुझे कभी ऐसा महसूस नहीं कराया गया कि ये मराठी फिल्म है और हिंदी फिल्म नहीं है. मेरे हिसाब से कई बार जो क्वालिटी है मराठी फिल्मों की वो बहुत बहुत अच्छी रही है in the past if you see. तो मैं कभी सोचा नहीं था एक मराठी फिल्म का हिस्सा बनूंगी, लेकिन आज जब मैं यहाँ बैठी हूँ मुझे गर्व महसूस हो रहा है कि हाँ, मैंने भी एक मराठी फिल्म की है.
आणि गणपती बाप्पाचा यांनी भूषणनी अनुभव सांगितला. तुझ्या काय आठवणी आहेत? तुझ्या घरी सेलिब्रेट केला जातो का गणेशोत्सव, त्याच्याबद्दल?
जी, तो जो गणपति बाप्पा है, हमेशा इंतज़ार तो यहाँ दर्शन करने हैं, लेकिन इस बार मेरे ख्याल इस फिल्म को करने के बाद मुझे असल में इसका जो मतलब है वो समझ आया है, जो छोटी छोटी चीज़ें हैं जो इस त्यौहार में होती हैं वो समझ आया है. और मुझे ऐसा लगता है ये त्यौहार अब मेरे दिल के बहुत करीब हो गया है, क्योंकि इससे पहले मैं हमेशा नवरात्रि, क्योंकि मैं माता रानी में बहुत विश्वास रखती हूँ, तो मैं हमेशा नवरात्रि के इंतज़ार में रहती थी कि कब साल में नवरात्रि आएगी. पहली बार अब ऐसा हो रहा है कि गणपति के लिए मैं वेट कर रही हूँ, क्योंकि अभी बहुत चीज़ें समझने लगी हैं और अभी मुझे रियल में महसूस करना है. हमने क्योंकि शूटिंग के दौरान इसको जिस तरह से शूट किया तब लग रहा होता था कि हाँ, गणपति का है. अब मुझे एक्चुअल में देखना है कि ये चीज़ें कैसे की जाती.
अगदी. खूप छान मला वाटतं. आणि भूषणसारखा एवढा चांगला मित्र असल्या तो तुला हेल्प करेलच मुंबईत किंवा कुठेही तुम्हाला जाऊन वेगवेगळ्या गणपतीचं दर्शन घ्यायचं असेल तर. तर मला वाटतं की भूषण, खूप महत्त्वाचा सिनेमा आहे हा. तर नक्कीच त्याचं बजेट तर मोठं आहे, पण एक कॉन्टेंट ड्रिव्हन ही फिल्म आहे. त्यामुळं मी तुम्हाला दोघांना शुभेच्छा देतो, इस्पेशली तुला जास्त देतो, कारण ही तुझी पहिली फिल्म आहे. भूषण तर चांगलं काम करतोच आहे, तर भविष्यातही तुम्ही असंच चांगलं काम कराल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
Thank you, thank you so much. धन्यवाद.